नमस्कार, मी रोहित दीक्षित, आपण पाहत आहात Maharashtra News Time. खरं तर बीड जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणूक झाल्यानंतर आक्षेपार्ह पोस्टचा पाऊस पडला आणि यामुळं तणावाचं वातावरण निर्माण झालं. मात्र यामध्येच आता एक बीड जिल्ह्यामध्ये बीडच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात एक बॅनर लागलेला आहे. या बॅनरवर चक्क महाराष्ट्रामध्ये भाजपची ताकद वाढवण्यासाठी पंकजा मुंडे यांना वरिष्ठ नेतृत्वाने कॅबिनेट मंत्री करावं असं हे बॅनर लागलेलं आहे आणि हे बॅनर त्यांच्या समर्थक गणेश लांडे उपसरपंच भरानपूरचे आहेत आणि ह्यांनी हे बॅनर लावलेलं आहे आणि हे बॅनर देखील आता चर्चेचा भाग सध्या बीड शहरामध्ये होताना पाहायला मिळतोय. कारण पंकजा मुंडेंचा या लोकसभामध्ये निसटता पराभव झालेला आहे. मात्र त्यानंतरही कार्यकर्त्यांनी आशा सोडलेली या ठिकाणी सोडलेली नाही आहे आणि त्यामध्ये वरिष्ठ नेतृत्वांना ते मागणी करत आहे. आपल्यासोबत ते कार्यकर्ते आहेत ज्यांनी हे बॅनर लावलेलं आहे. लांडे साहेब, काय सांगाल, बॅनर लावलेले आहे, काय भावना आहेत तुमच्या, काय सांगाल?
आज जर विचार केला तर ताईचा 5-6 हजार मतांनी काहीतरी हार झालेला आहे. ही ताईची हार नसून पूर्ण जिल्ह्याची हार आहे. ताईसारखं एक मोठं नेतृत्व आज कमी मताने हारलेलं आहे आणि हा हार नसून हे टेक्निकली हार आहे, मी असं समजतो. आणि ताईला आमची एकच इच्छा आहे, वरिष्ठ जे नेतृत्व आहेत आमचे, ताईला वरिष्ठ नेतृत्वाने एक मंत्रिपद देऊन कुठेतरी आता बळ देण्याची गरज आहे. आणि ताईला जर बळ दिलं तर येणाऱ्या विधानसभा आहे 6 महिन्यावर आणि 6 महिन्यात जर भारतीय जनता पार्टीची ताकद वाढवायची असेल तर ताईला मंत्रिपद देणं हे आवश्यक आहे.
मराठवाड्यात देखील भाजपचा मोठा पराभव या ठिकाणी पाहायला मिळतो. मात्र त्यानंतरही आपली ही मागणी या ठिकाणी पक्षश्रेष्ठी नेतृत्व, मोठे नेतृत्व मान्य करतील?
आता एक मराठवाड्याचा जर विचार केला तर आम्ही माझ्या हिशोबाने मराठवाड्यातील भारतीय जनता पार्टीच्या सर्व सर्व जागा इथं म्हणजे आज आम्ही पराभव झालेलो आहे. आणि त्या जर हिशोबाने जर विचार केला, आज महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त प्रभावी नेता जर असेल कुणी तर पंकजाताई मुंडे आहेत. आणि जर त्यांना जर ताकद दिली तर कुठेतरी आपल्याला एक फायदा होईल, ह्याचा विचार वरिष्ठ नेते आमचे करतील.
पक्षाने पंकजा मुंडेंना जर ताकद दिली तर मराठवाड्याचा, महाराष्ट्राचा विकास होईल असं वाटतंय?
100%. पंकजा दिल्यानंतर विधानसभेला महाराष्ट्रामध्ये बिलकुल फरक पडणार.
काय वाटतं की यावेळेस पंकजा मुंडेंचा निसटता पराभव झालेला आहे, काय वाटतं, ह्याचे काय कारण असतं?
याचे कारण थोडं लय कोणी महाराष्ट्रामध्ये लोक नाराज होते पक्षावर, आरक्षण हे ते, त्याच्यामुळं पराभव झाला. आता पंकजा पराभव होणं हे गलत झालं आहे काम.
नक्की काय वाटतं की आता हे बॅनर लावले जाते, पंकजा मुंडेंना पक्षश्रेष्ठी पुन्हा एकदा चान्स देतील असं वाटतं?
पंकजा मुंडे यांना पक्षश्रेष्ठी 1001% चान्स देतीलच. आणि पंकजा मुंडे ह्या महाराष्ट्राच्या प्रभारीच नाही पण महाराष्ट्राच्या प्रदेश अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करून महाराष्ट्रात ओबीसीला बळ देण्याचा प्रयत्न करावं शासना मोदी सरकारने, हीच मोदी सरकारला आमची विनंती.
नक्कीच पाहायला मिळतंय, जर एकीकडं हा गोंधळ पाहायला मिळतोय, आता दुसरीकडं पंकजा मुंडेंचे बीड शहरामध्ये अनेक ठिकाणी आणि बीड जिल्ह्यामध्ये देखील अनेक ठिकाणी असे बॅनर लागलेले आहेत. नेमकं आता उद्याच्या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये नेमकं पंकजा मुंडेंची वर्णी लागणार का हे देखील पाहणं गरजेचं आहे. तोपर्यंत पाहत राहा Maharashtra News Time.